नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आरोग्य चॅनलवर, जिथं प्रत्येक आजाराला आयुर्वेदिक आणि नैसर्गिक उपायांनी हरवायचं ठरवलं आहे. आज आपण बोलणार आहोत मूळव्याध म्हणजेच पाईल्समधून होणारं रक्तस्राव आणि तो एका दिवसात कसा थांबवायचा, तेही घरच्या घरी आणि आयुर्वेदिक पद्धतीने. पण सुरुवातीस जाणून घेऊ आयुर्वेदाचं महत्त्व. आयुर्वेद म्हणजे फक्त औषधी नव्हे, तर शरीर, मन आणि आत्म्याचा संतुलित विज्ञान आहे. हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी सांगितलेल्या या शास्त्रात प्रत्येक आजाराचा मूळ कारणावर उपाय दिलेला आहे. मूळव्याध किंवा बवासीर हा गुदद्वाराभोवती झालेला सुजलेला शिरा म्हणजेच व्हेन असतो. तो दोन प्रकारचा असतो. अंतर्गत मूळव्याध म्हणजे आतल्या बाजूने रक्तस्राव दिसतो. बाह्य मूळव्याध म्हणजे बाहेरून गाठी किंवा सूज जाणवते. लक्षणं: शौचानंतर रक्त पडणे, गुदद्वारात वेदना, खाज, जळजळ, बसताना अस्वस्थता, कठीण मलप्रवृत्ती. हे सर्व लक्षणं वात आणि पित्तदोषाच्या असंतुलनामुळे निर्माण होतात. आयुर्वेदानुसार कारणे: अधिक वेळ बसून राहणे, तिखट, मसालेदार, आमटीयुक्त अन्न, अतिताणतणाव, झोपेचा अभाव, मद्यपान, धूम्रपान, बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन, व्यायामाचा अभाव. या कारणांमुळे शरीरातील पाचनाग्नी मंद होतो आणि गुदप्रदेशात रक्तसंचय होऊन शिरा फुगतात. आता जाणून घेऊ सर्वात प्रभावी आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय. ताज्या धोलांचा ॲलोवेरा जेलचा वापर. ॲलोवेरा पानातील जेल गुदप्रदेशावर दिवसातून 2 वेळा लावा. हे रक्तस्राव थांबवते, जळजळ कमी करते आणि त्वचा शांत करते. त्रिफळा चूर्ण. रात्री झोपायच्या आधी 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात घेणे. यामुळे आतड्यांची मलप्रवृत्ती सहज होते व गुदद्वारावर दाब येत नाही. बटरमिल्कमध्ये मिश्री आणि जिरा घेणे. ताक पोट हलकं करते आणि पित्त संतुलित करते. दररोज 1 ग्लास ताक घ्या जेवणानंतर. नारळाचे तेल आणि कपूर मिश्रण. 2 चमचे नारळ तेलात थोडं कपूर मिसळा. हे मिश्रण थोडं गार झाल्यावर गुदप्रदेशाजवळ लावा. त्वरित आराम व रक्तस्राव थांबतो. आसन आणि योग. प्राणायाम. मूलबंध, पवनमुक्तासन, अश्विनी मुद्रा हे आसन रक्तप्रवाह सुधारतात. सकाळी आणि संध्याकाळी 10 मिनिटं करा. खायचे पदार्थ: कोमट पाणी, हिरव्या भाज्या म्हणजेच पालक, मेथी, कारली, गाजर, बीट, रस्ता, ताक, दही, त्रिफळा रस. टाळायचे पदार्थ: तिखट, आंब, तेलकट अन्न, बटाटा, मांसाहार, चहा, कॉफी. दीर्घकाळ बसून राहणे. हे नियम पाळले तर रक्तस्राव काही तासांत कमी होतो आणि पूर्ण आराम मिळतो. मूळव्याध दीर्घकालीन किंवा वारंवार रक्त पडत असेल तर घरगुती उपायांबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या.
100% खात्रीशीर आयुर्वेदिक उपचारासाठी आणि वैद्यकीय सल्ल्यासाठी संपर्क करा वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली अनेक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत. औषधं पूर्ण नैसर्गिक आहेत आणि कोणताही साईड इफेक्ट नसतो. मित्रांनो, आयुर्वेदात प्रत्येक आजारावर उपाय आहे, फक्त आपली श्रद्धा आणि संयम लागतो. मूळव्याध हा आजार लाजेचा नाही, तर लवकरात लवकर उपचार घ्या. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर 1, व्हिडिओ लाईक करा. 2, शेअर करा जेणेकरून इतरांनाही फायदा होईल. 3, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आरोग्य माहिती मिळवण्यासाठी. आरोग्य हेच खरं सौंदर्य आणि आयुर्वेद हेच त्याचं खरं रहस्य.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.